आज छत्रपती प्रमिला राजे आपलं जे फार मोठं हॉस्पिटल कोल्हापूर जिल्ह्यातलं आहे त्यामध्ये एम आर आय आणि सिटी स्कॅन सोनोग्राफी आणि मोमो मेमोग्राफी हे एकाच छताकडे आणण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे आणि मला वाटतं अतिशय लेटेस्ट अत्याधुनिक असं एम आर आय आणि सिटी स्कॅन मशीनचं आज लोकार्पण आहे आणि आपण बघितलं असेल की आपण पूर्णपणानं नूतनीकरण हातामध्ये घेतलेलं आहे वस्तू दीपावलीपूर्वीच मुख्यमंत्री महोदयांनी यावं आणि जुनी उपमुख्यमंत्री महोदयांनी यावं आणि याचं लोकार्पण करावं अशी माझी अपेक्षा होती परंतु वाडाचं स्थलांतर करणं जेणे चोखो खूप होते नसते चांगले नव्हते त्याला काही वेळ लागला परंतु जानेवारी एंडपर्यंत याचं पूर्णपणानं मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते याचं लोकार्पण आपण करावं

खर तर आज नागपूरमध्ये राष्ट्रवादी कार्यालयामध्ये लावणी नृत्य झाले मला माहिती मला त्यांनी माहिती नाही लावणीच आपली मराठी संस्कृतीची लोककला आहे ठीक मी त्यांनी माहिती घेतलेली नाही लोककला आहे असं बघा आज सुप्रिया कोल्हापूरकर यांचा जो रस्ता आहे त्या आहे खंत व्यक्त केलेली आहे आणि नितीन गडकरी यांच्याकडे एक विनंती केली की हा लवकरात लवकर नितीन गडकरी साहेबांना याबद्दल अनेक वेळा आपण बोललेला आहे नितीन गडकरी साहेबांना हा जो कॉन्ट्रॅक्ट आहे त्याच्याबद्दल फार मोठा राग आहे त्याला ते ब्लॅकलिस्ट करण्याच्या सुद्धा येतात होते परंतु काही तज्ञ अधिकाऱ्यांनी सांगितले की बाबा हा कोर्टात जाईल आणि काम रखडेल म्हणून त्याची मुदत कधी आहे ते वाट आहेत परंतु रस्त्याबद्दलच्या ज्या भावना लोकांच्या आहेत त्या खऱ्या आहेत